ओके, राम राम मंडळी, सगळ्यांचं स्वागत आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण पहिल्यांदा इंटरव्ह्यू घेतोय निपुण यांचा.
हॅलो.
आणि निपुण यांचं ओळख करून द्यायची तर तशी गरज नाही, कारण की natak company झालं, व्हाईट रॅबिट रेड रॅबिट झालं, त्याच्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या पलीकडे म्हणायचं तर भाडिपा, भाडिपा हे वेबसिरीज मराठीतली जी आहे पहिली आहे, त्याच्यामध्ये एक्झॅक्ट पूर्ण जगभरात पोहोचलेलं आहे. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर निपुण,
नमस्कार, माझं नाव nipun dharmadhikari आणि मला मिसळपावच्या या पहिल्या वेब इंटरव्ह्यूमध्ये असण्याचा खूप आनंद आणि अभिमान पण वाटत आहे.
तू सी ए बॅकग्राऊंडचा आहे बेसिकली, तर सी ए बॅकग्राऊंड आणि नाटक असं टोटली डिफरंट फील्ड्स आहेत, त्याच्यामध्ये नाटकाकडे कसा म्हणजे ओढला गेला तू?
नाटकाकडे मी शाळेपासून ओढला गेलो. म्हणजे मी खरं कॉन्व्हेंटमध्ये शिकायला होतो. म्हणजे माझ्या आईवडिलांनी मला इंग्लिश मीडियम शाळेमध्ये टाकलं होतं, माझा मोठा भाऊ आणि मी. आणि तिकडे अर्थातच मराठी नाटकाचं फारसं काय म्हणतो आपण वातावरण नव्हतं आणि काही नाटकाचंच वातावरण नव्हतं. त्यामुळे माझा कशाशी संबंध नव्हता. म्हणजे त्यातल्या त्यात मी इनफॅक्ट मी तेव्हा गाणं शिकायचो, क्लासिकल म्युझिक मी तिसरीपासून शिकत होतो आणि मी शाळेत गायचो, मग मला त्याच्यात बक्षिसं मिळायची.
ओके.
त्यामुळे मला नाटकाशी काही तसं संपर्क नव्हता. आणि असं वाटत होतं की पुढे जाऊन मी त्यातल्या त्यात म्हणजे कधीच आयुष्यात कधी असं किंवा लहानपणी हा ऑप्शनच नव्हता की मी काय बाबा फुल टाइम कलाकार होईन कुठल्याही प्रकारचा, मग दिग्दर्शक असो, लेखक असो किंवा अभिनय अभिनेता असो. तर कारण मला वाटतं आमच्या घरची जी बॅकग्राऊंड आहे ती अख्खी अकॅडमिक आहे. माझे आईबाबा दोघेही प्राध्यापक आहेत स्टॅटिस्टिक्सचे, त्यामुळे घरी तशी बऱ्यापैकी सायंटिफिक बॅकग्राऊंड आहे. माझा मोठा भाऊ आहे तो इंजिनियर आहे. तो म्हणजे चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमधनं त्यांनी पुण्यातल्या शिक्षण घेऊन अमेरिकेत एम एस केलं. तिकडे नोकरी करता करता त्याला लॉ जास्त आवडायला लागलं, सो त्यांनी तिकडे लॉ आणि एम बी एचं शिक्षण घेऊन तो आता यू एसमध्ये अटर्नी आहे. अशा प्रकारचं. किंवा माझी वहिनी ती आता ती पण इंजिनियर आहे, ती तिकडं रिसर्च करते, पीएच डी करते वगैरे वगैरे. त्यामुळे आमच्या घरचं वातावरण हे पहिल्यापासून अकॅडमिक अभ्यासमय असं सगळं होतं की काही झालं तरी त्याचा रिसर्चशी कसा संबंध संबंध असेल वगैरे वगैरे असं सगळं होतं. त्यामुळे पुढे जाऊन फुल टाइम कलाकार होणं हा कधीच म्हणजे दुरापासही संबंध नव्हता त्याचा. त्यातल्या त्यात असं होतं की काही असेल तर ती हॉबी म्हणून जपता येईल, पण एक हे नेहमी होतं की शिक्षण पूर्ण करायचं जे कुठलं असेल ते, आणि मग पुढे जाऊन अभिनय किंवा गाणं किंवा दिग्दर्शन वगैरे जे आहे ते करायचं. सो नाटकाशी तसं बघायला गेलं तर आई वडिलांनी मला कदाचित मजा म्हणून असं नेलं होतं एकदा की वऱ्हाड निघाले लंडनलाचा शो गणपतीत कुठंतरी लागणार होता.
अं, तर ते म्हणले चल बघायला. आणि मला हे नक्की आठवतंय, म्हणजे मी सहावीत वगैरे होतो, हे नक्की आठवतं की मला जायचं नव्हतं अजिबात. म्हणजे मी काय माहित मला टीव्हीवरती सी I D बघायचं असेल का काय, तेव्हा वीकली असायचं C I D, daily soap झाली नव्हती त्याची तेव्हा, त्यामुळे ते मजा असायची त्याच्यात. सो ते बघायचं असेल का काय मला आठवत नाही, पण मला ॲब्सल्युटली जायचं नव्हतं नाटकाला. पण त्यांनी मला जवळपास ओढून नेलं. नाही तिकडं माझी ते नाटक सुरू होईपर्यंत माझी कुरकुर चालूच होती की खूप गर्दी होती. तो बहुतेक विनामूल्य कार्यक्रम होता, गणपतीसाठी कोणीतरी ऑर्गनाईज केला होता. त्यामुळे मी असा बसलो होतो, खूप गर्दी त्यात असं वगैरे वगैरे असं सगळी ती माझी कुरकुर चालली होती. पण माझे आई वडील आई बाबा बऱ्यापैकी मला पेशंटली सांभाळत होते तेव्हा. आणि एकदा ते सुरू झाल्यावर मी दहाव्या सेकंदाला जे हुक झालो, ते पुढं एक पात्री जो कार्यक्रम तीन तास त्यांनी केला तो मी पूर्णपणे मी मला कळलं नाही मी कधी हसायला लागलो आणि मी इंटरव्हलमध्ये मी काय माझा ते चेहरा दाखवला असेल आई वडिलांना हेही मला माहिती नाही. सो ती मला वाटतं नाटकाशी तशी माझी ओळख होती. त्याच्यानंतर मी अर्थात वऱ्हाड निघाले लंडनला जी कॅसेट आहे असं मला समजलं, ती मी विकत आणली. ती घरी मी म्हणजे पारायण जे म्हणतात म्हणजे काय असतं हे मी तेव्हा मला समजलं.
क्या बात.
आणि ते मग एकीकडे माझा गाण्याचा क्लास चालू होता, मी घरात शाळेतून घरात आलो की मी ती कॅसेट ऐकायचो, ती माझ्या नकळत पाठ झाली. त्याच्यानंतर इतर नाटकं बघायला लागलो, म्हणजे प्रशांत नमलेंची अर्थात ते तेव्हा खूप गाजलं होतं नाटक आणि गाजत होतं रादर, एका लग्नाची गोष्ट. सो ते मला काही करून मी आता एकदा चटक लागली म्हटलं की मला ते बघायचं आहे, सो ते हे केलं.
कोण पाठी होते?
म्हणजे आई वडिलांनी नकळत, मला वाटते त्यांच्याही नकळत खूप मला वेगवेगळ्या नाटकांना इंट्रोड्यूस केलं, वेगवेगळ्या प्रकारच्या थिएटरला इंट्रोड्यूस केलं. कोणा आणि फार मजेशीर त्या गोष्टी असायच्या की कोणाच्या तरी कोणाच्या तरी ओळखीचं आहे म्हणून मग मी आठवीतच सुदर्शन रंगमंच पाहिला होता. सो मला हा मला वाटते की ते का मला दाखवलं त्यांनी, कारण का तोपर्यंत मला ते वऱ्हाड निघाले लंडनला तसं बऱ्यापैकी वेड लागलं होतं आणि मी ते सादर करायचो. काय बाबा शाळेतच एकदा सादर केलं, मग ते वर्गात सादर केलं, मग त्या शिक्षिकेला आवडलं, त्यांनी मग शाळेसमोर करायला लावलं वगैरे वगैरे, असा ऑडियन्स तो वाढत गेला. मग ते शाळेसमोर सादर केलं म्हटल्यावरती कुठल्या तरी पालकांनी पाहिलं, त्यांनी गणेश चतुर्थीमध्ये करायला बोलवलं वगैरे. सो ते एक पात्री होतं. सो तसंच समन्वय या प्रायोगिक नाट्यसंस्थेचं म्हणजे संदेश कुलकर्णी, सोनाली कुलकर्णी, अमृता सुभाष, शशांक शेंडे हे सगळे त्याच्याशी निगडीत आहेत. तेव्हाही अगदी तेव्हा ते जास्त समन्वयकडनं काम करायचे. सो तेव्हा मसाज नावाच्या एका नाटकाचा सुदर्शनला शो होता, जे विजय तेंडुलकरांनी लिहिलं होतं आणि निखिल रत्नपारखी सादर करायचं. सो ते एक पात्री होतं म्हणून बहुतेक मला तिकडे त्यांनी नेलं की काय बाबा अजून एक एक पात्री बघ काय आहे. आणि त्यामुळे सुदर्शन सारखंही एक थिएटर आहे जे छोटं आहे, जिथे कशी बशी दीडशे लोक मावतील किंवा पावणे दोनशे लोक मावतील. आणि तेव्हा वेगळ्या प्रकारच्या थिएटरशी संबंध आला की अशाही एक एक इंटिमेट थिएटर म्हणून प्रकार आहे.
एक पात्री म्हणजे फक्त वऱ्हाड निघाले लंडनला नाही, फक्त एक आउट अँड आउट कॉमेडी नाही, तर त्याच्यात काहीतरी अजून काहीतरी बोलता येऊ शकतं. तो एक फॉर्म आहे. म्हणजे एक पात्री म्हटल्यावरती वऱ्हाड निघाले जे माझ्या डोक्यात तेव्हा बसलं होतं, तर ते तसं नसून तो एक फॉर्म आहे, त्याच्यात तुम्हाला पाहिजे ते वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स तुम्हाला करता येतात. हे त्या नाटकातनं कळलं असं आता मागं बघितल्यावर मला जाणवतं. म्हणजे तेव्हा अर्थात तेवढं प्रकर्षाने जाणवलं नव्हतं. सो तिकडनं खरं माझी नाटकाची जी काय सुरुवात आपण म्हणू ती झाली. आणि नंतर अर्थात हे दहावीचा निकाल लागल्यावरती डोळे झाकून असं सांगितलं होतं की मी सायन्सला जाणार, कारण का घराची तीच बॅकग्राऊंड आहे. पण मला एक नक्की माहिती होतं की मला फिजिक्स, केमिस्ट्री वगैरे याच्यात मार्क पडत होते, बायोलॉजी वगैरे. म्हणजे घरी खूप अशी इच्छा होती की एक मोठा मुलगा इंजिनियर होतोय, लहान मुलाने डॉक्टर व्हावं, आणि तसे मार्कही पडत होते. म्हणजे असंही वाटत होतं की गेला हा डॉक्टरी करायला तर होईलही डॉक्टर आणि हा काहीतरी करू शकेल अशा टाईप्स. तर मला त्याच्यात फारसा इंटरेस्ट नव्हता त्या सगळ्या सायन्स आणि ह्याच्या ह्याच्यात मला. आणि मी दादाची जी काय दहावी बारावीची जी काय मार्काची रेस आहे ती मी पाहिली होती आणि ती तशी भयावह होती. म्हणजे त्याला मला आठवतंय की त्याला सत्त्याण्णव का अठ्ठ्याण्णव टक्के मार्क होते आणि तरी त्याला टॉपमोस्ट कॉलेज जे आहे तिथं मिळत नव्हती. जे कुठ म्हणजे चांगल्याच कॉलेजमध्ये गेला तो, पण असं ते असं जे कॉलेज आहे त्याच्यासाठी अठ्ठ्याण्णव टक्के पण योग्य नाही. म्हणजे ती सारखी एक रेस, याला किती मार्क पडले मग वगैरे वगैरे, हे सगळं पाहून मला असं झालं की हे नाही आपल्याला जमणार नाही आणि हे झेपणार नाही आणि हे नको आपल्याला. आणि हे मुळात सगळ्यात पलीकडे जाऊन हे मुळात ज्याच्यासाठी करतोय त्याची आवडच नाही.
बरोबर.
म्हणजे मला सायन्स आवडत असतं मनापासून, तर मी डोळे झाकून काय पुढं काय होणार याचा विचार न करता ते केलं असतं. त्याची एवढी आवड वाटत नव्हती, ती मनापासून तेवढं आवडत नव्हतं. पण काय आवडतं हेही सांगता येत नव्हतं.
ते एजच तेवढं तसं हे असतं.
हा ते तसं थोडंसं होतं. त्यात आर्ट्स तसं बघायला गेलं तर आत्ता मला जर कोणी चॉईस दिला तर मी आर्ट्सला गेलो असतो. मला भाषा खूप आवडतात, मला त्याच्यात काहीतरी करायला आवडलं असतं. परदेशी भाषा, संस्कृत मी शिकलो नव्हतो, मला संस्कृत शिकायला आवडलं असतं वगैरे वगैरे. पण समहाऊ आर्ट्स हा ऑप्शन नव्हता की काय करणार मुलगा आर्ट्सला जाऊन काय, अशा प्रकारचं पण बहुतेक एक वातावरण एकंदरीतच समाजात होतं, फक्त घरी असं मी नाही म्हणणार. ज्याचं खरं तर मला आता असं वाटते की नाही, थोडंसं अजून रिसर्च केला असता त्या बाबतीत तर कदाचित काय काय अव्हेन्यूज आहेत, काय काय म्हणजे तेही महत्वाचं आहे हे कदाचित जाणवलं असतं. पण मग आयुष्य माझं वेगळं झालं असतं. आज कदाचित मी तुमच्यासमोर बसून इंटरव्ह्यू देऊ शकलो असतो की नाही मला माहिती नाही, मी आर्ट्सला गेलो असतो तर. सो इव्हेंच्युअली सायन्सला नाही जायचं म्हटल्यावरती मग काय बाबा, मग कॉमर्सला जावं आणि सी ए करावं.
कॉमर्स सेम.
निदान ते तरी सेफ आहे या ह्याच्यात. मग ते कॉमर्सला मी गेलो, त्यानिमित्ताने बी एम सी सीमध्ये गेलो.
कॉमर्स
बी एम सी सीमध्ये गेल्यामुळे तिकडचं जो जे कल्चरल ग्रुप आहे, जे नाट्यवर्तुळ आहे, त्यांच्याशी ओळख झाली. आणि तिकडे मला वाटतं खरं जे प्रायोगिक नाटकाशी किंवा एकंदरीत नाटकाशी जो काय संपर्क आहे तो तिकडे सुरू झाला. म्हणजे तिकडे माझे सिनियर सारंग साठे होते किंवा म्हणजे जो आज भाडीप हा जो डायरेक्टर आहे, म्हणजे जर मी बी एम सी सीला गेलो नसतो तर मला माहिती नाही मी आज त्या भाडीपच्या कास्टिंग काउचवर असलो असतो का.
डायरेक्टर म्हणजे आणि हे
अमेयशी माझी तिकडे ओळख झाली, अमेय वाघशी, ओंकार गोवर्धन होता. आणि नाटकाचे सिनियर्स तर ते होतेच कॉलेजच्या ग्रुपचे, पण अजून दुसरी चांगली गोष्ट अशी होती की ते एक तर सगळ्यात महत्वाची गोष्ट जे कलाकार किंवा नाट नाटकातल्या लोकांवर आक्षेप आणला जातो, जो आरोप असतो, तो इथं झाला नाही की त्यांना कुठल्याही प्रकारची व्यसनं नव्हती. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी माझ्या स समवयस्क जी मुलं मुली होती, जी नाट्य वर्तुळात होती, त्यांचे सगळे सिनियर्स एक प्रकारे काय बाबा नाही म्हटलं तरी सिगरेट ओढायचे, रात्री कधीतरी दारू प्यायला जायचे. माझं असं म्हणणं नाही की ते ज्युनियर्सना खेचायचे तिकडे, पण असं वय असतं की त्यांच्याबरोबर असावंसं वाटतं, मग त्यांच्याबरोबर असावंसं वाटतं म्हणून मग आपण ते करायला लागतो, ते कूल वाटायला लागतं, म्हणून मग त्या ओघात सवयी लागतात वगैरे.
करायला लागतो.
सो ते ते कुठेही त्याच्या आसपास नसल्यामुळे आम्ही सिगरेट ओढायची का आम्ही दारू प्यायची हा आमचा चॉईस होऊन बसला. तो एक पहिला मुद्दा झाला. सगळ्यात महत्वाचा मुद्दा नाटकाच्या दृष्टीने असं होतं की त्यांना खूप ओढ होती वेगवेगळं काहीतरी करून बघायची, त्यामुळे त्यांनी लिटरली आम्हाला खेचत चेतन दाताचं वर्कशॉप होतं तिकडं मला नेलंच त्यांनी, काही झालं तरी की तू तू हे काही झालं तरी करायला पाहिजेस असं करत त्यांच्या बरोबर ती मी ते वर्कशॉप केलं. त्याच्यानंतर सुदर्शनला जी अनेक नाटकं होती तिकडं मी जे मसाज या नाटकाचा जो उल्लेख केला त्या ग्रुपशी मी पुन्हा जोडला गेलो, कारण का ते समन्वयकडनं काम करायला लागले. त्यामुळे मी ज्यांना आठवीत आठवीत जाऊन त्यांचा मी प्रयोग पाहिला होता त्यांच्याबरोबर मी तीन वर्षांनी काम करायला लागलो होतो अकरावीत आल्यानंतर. आणि मग एकदा का तुम्ही त्या वर्तुळात लोकांना तुम्ही माहिती होता,
जॉईन झालं.
ओळख झाली की मग कुठल्या ना कुठल्या तरी वेगवेगळ्या, मग त्या वर्षी इतक्या संस्थांकडनं काम केलं. म्हणजे मला वाटतं पुण्यातल्या सगळ्या प्रायोगिक नाट्य संस्थांकडनं जे पडेल ते काम केलं. म्हणजे बॅकस्टेजपासनं ते काही कुठलंही नाटक म्हणा तुम्ही, आणि आम्ही म्हणजे तिकडे काही करायला जायचो गरज आहे म्हटलं की.
क्या बात.
सो तिकडनं सुरुवात झाली आणि जी सुरुवात झाली ती अभिनयापासून झाली.
तू सुरुवातीला म्हणालास की तू गाणं शिकलायस, अजून म्हणलो
हो, अजून नाहीये. काय आहे, मी दोन गोष्टी आहेत. एकतर मला असं वाटतं की मला ते कधीच मी गाऊ शकायचो. माझ्या ज्या गुरु आहेत त्या त्यांनाही मी तसा मला वाटतं आवडायचो, फक्त मला समहाव ते गाणं असं म्हणजे मला जमायचं, पण ते असं आवडणं जे आपण म्हणतो मनापासून ते झालं नाही.
ओके म्हणा
म्हणजे मला ती बक्षिसं पण मिळाली शाळेत जी होती ती, पण I don't know काय माझं आणि त्या गाण्याचं होतं मला जाणवत. आणि दुसरी गोष्ट माझी सांगायची की कदाचित मी आळशी होतो.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की मला ते रियाज करणं, पूर्णपणे त्याच्यात झोकून देऊन काहीतरी करणं जे आहे ते जमलं असतं की नाही मला माहिती नाही. अर्थात आता मी जेव्हा विचार करतो तेव्हा असं वाटतं की करायला हवं होतं, काय मजा आली असती वगैरे, पण I don't know, ते परत जॅक ऑफ ऑल ट्रेड्स पण होऊन बसलं असतं की काय गाणंही थोडंफार जमतंय, दहा राग ओळखू येतात, दहा राग कदाचित गाऊ शकतो, अभिनय कधी कधी करू शकतो थोडंफार इकडे. तर ते तसं न करता मला वाटतं, कारण ती तपश्चर्या आहे. कुठल्याही प्रकारचं एक फील्ड तुम्ही जर निवडता ती तपश्चर्या आहे.
बरोबर.
त्यामुळे गाणं एक एक गाणं केलं असतं तर कदाचित परत आयुष्य वेगळं असलं असतं.